नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये उद्या 6 जुलै अनेक भागात वादळी वाऱ्यासह पाऊस विदर्भ, मराठवाडा या परिसरात पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कोणत्या परिसरात पडणार आहे पाऊस बघण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस उद्या दिनांक 6 जुलै मुसळधार पाऊस काही परिसरात पडण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा या परिसरात उद्या जोरदार ती मुसळधार. आज रात्रीला या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मी विशेष करून आपण बघू शकतो की मराठवाड्यातील अनेक परिसरात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे, परंतु मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्यातील पश्चिमेकडील भागामध्ये पावसाचा खंड राहण्याची शक्यता आहे. नगर या परिसरात हलका ते मध्यम तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरला देखील हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. मालेगाव, नंदुरबार, धुळे या परिसरात देखील कुठेतरी हलका पाऊस राहण्याची शक्यता आहे. या परिसरात पावसाचा खंड कायम राहण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. परंतु विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात जोरदार, तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर या परिसरात देखील काही परिसरात हलका ते मध्यम जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की नगरच्या दक्षिणेकडील भागामध्ये देखील हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये पाऊस.